फ्रेंडशिप बांधतं की
तेच सांगतोय.
फ्रेंडशिप बांधून घेतलं.
काय करू आता?
काय बांधतं कशाक दा?
फ्रेंडशिप.
असा रमले ते राहू दे.
गोविंदा गोविंदा, ते तरुण गोविंदा 16 वर्षाचे.
तरुण गोविंदा.
हा.
सगळा करू नको.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद ठाकूर ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे गणपतीच्या कार्यशाळेमध्ये. काही जण गणपतीची शाळा म्हणतात किंवा अन्य काही आणखी नावं असतात, पण आम्ही गणपतीची कार्यशाळा म्हणतो. तर तिथे आपण आलो आहे. गणपती किती आहेत बघूया आणि कसले गणपती बनवतात तेही बघूया. चला तर मग.
दुसरा
हां हां, आमचं दुसरं.
दुसरा
ह्यो कोणचा?
मोठा आता होणार आहे बघा.
ह्यो कोणचं रे?
तो बाणे
हे उघड ना. हां, हे उघड बघूया कोण.
त्याच्यात अडकलं बघ.
सुंदर मूर्ती आहे गणपतीच्या बघा.
सावकाश काय एकच पडतो काय कसंही गोष्ट.
दोन तीन टाकलेले.
तर हे आहेत गणपतीच्या कार्यशाळेचे मालक. आपलं नाव कसं?
प्रमोद आत्माराम सुतार.
हां, किती गणपती असतात?
35.
35 असतात. कुठे कुठे जातात?
आपल्या गावठाणापासून सरदारवाडी ते ब्राह्मण देवळपर्यंत.
हां हां हां, आमचा पण गणपती यांच्याकडेच असतो.
हां,
दाखवतो तुम्हाला. तुम्हाला कुठचा गणपती आवडतो तो नक्कीच सांगा आणि आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे रंगवण्याचं काम चालू आहे हे, आणि यांच्याबरोबर त्यांच्या ते महिला मंडळ पण आहे. यांचे बहीण आहे, कोण आहे ही?
हे पुतणी, भावाची पोरगी, ती मिसेस.
पुतणी आहे त्यांची, भावाची मुलगी आहे आणि ते मिसेस आहे त्यांची. आणि इथे बाजूला पण इथे कार्पेंटर आहेत, <laughs> ते तुम्हाला दाखवतो. हा सर्वात मोठा गणपती आहे, बघू शकता. आणि इकडे पण आहेत मूर्त्या पण.
मातीचे पण गणपती असतात.
आणि हे हां, इथे जास्तीत जास्त मातीच्या मूर्त्या असतात, शाडू मातीच्या, नाहीतर सगळीकडे प्लास्टर ऑफ पॅरिस असतात. तसं काही नाही आहे इथे. इथे तुम्हाला जर मातीच्या मूर्त्या हव्या असतील तर नक्कीच यांच्याशी संपर्क करा. यांचा नंबर तुम्हाला सांगतो, नंबर सांगा तुमचा.
96 73 27 45 99.
हां हां हां, या नंबर आणि तुम्हाला कमेंट ह्याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर. ते पण हे बघा, ही माती आहे बघा, या मातीपासून गणपती करतात. हे प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे असं काही नाही आहे. हे फक्त प्लास्टर ऑफ पॅरिस आहेत ना रे वरचे?
हां, वरचे प्लास्टर आहे.
हां, हे प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत. बाकी बऱ्यापैकी गणपती हे हां, हे बघा, इथे हा एक प्लास्टर ऑफ पॅरिसचा आहे, मोठा गणपती आहे. जशी लोकांना जसं हवं असेल तसं करतात, पण जास्त करून आमच्या गावामध्ये अजूनसुद्धा मातीचे गणपती लोकांना आवडतात.
हे हाती बनवलेलं आहे बघ मातीचं,
बघा, हा बघा, हा हाती बनवला आहे.
बिगर डाय वापरतो,
हां, कुठच्याही प्रकारचा साचा वगैरे डाय वगैरे नाही. असं हे
पोस्टर वाहून बनवून देतात.
हां पोस्टर लावून बनवून देतात. जसं तुम्हाला हवा असेल तसा ऑर्डरप्रमाणे तुम्हाला मिळेल.
हा पण मातीचाच आहे.
हा पण मातीचाच आहे ना. किती सुंदर मूर्त्या केल्या आहेत. अजून पूर्ण त्यांचं काम व्हायचं आहे, अजून फिनिशिंग व्हायचं आहे, नंतर त्याला आणखीन चांगलं गेटअप येईल. तर असं हे बघा, त्यांची पुतणी आहे ती रंगवते आणि मिसेस पण आहे आणि हे स्वतः <laughs> तिघांनी मिळून हे काम चालू आहे.
आणखी एक पुतण्या आहे, तो जरा बाहेर गेला आहे.
होय काय?
हां,
हां, तर खरोखरच चांगलं हे आहे. जर तुम्हाला गणपती यांच्याकडून हवा असेल तर नक्कीच सांगा. माझा गणपती तुम्हाला पूर्ण झाला की एकदा दाखवेन मी शॉर्ट व्हिडिओमध्ये. हा आहे आमचा गणपती, अजून पूर्ण व्हायचं आहे काम. हे बघा, ताई मदत करतायत आपल्या मिस्टरांना. बघा, हे पण इथे मांडवी वगैरे असेल तर हे सगळं करतात.
युट्यूबला टाकणार.
हे बघा, फर्निचरची कामं पण करतात. हे बघा,
त्याला सवय आहे काय ना काय असं टाकून.
जर कोणाला फर्निचर करायचं असेल तर तेही हेच करतात, कारण हे पांचाळ आहे यांचं आडनाव, मेस्त्री आहेत हे.
फिल्टर पहिल्यांदा असणार. आता मी कसं आहे?
आणि नाल वगैरे पण तयार करतात रे, नाल वगैरे पण नाही करतात.
हा नाही नाही, ती लहान रुपये अशी आणलेली आहे ती.
हां हां हां. काय आता आमच्या जुन्या कार्यशाळेत आलो आहे. हे आहेत विनायक शिंदे, त्यांच्याकडे पूर्वी आमचा गणपती असायचा, पण त्यांच्याकडे मातीचा गणपती तयार करायला त्यांना काही वेळ नाही, कारण ते असतात आपल्या कामावर असतात. त्यामुळे आम्ही मातीचा गणपती मी तो तिथे घेतो. पूर्वी यांच्याकडे घेत होतो 5 वर्षापूर्वी. यांच्याकडे पण किती आहे तुमच्याकडे गणपती?
18.
18 आहेत. वाडीतच सगळे असतात ना?
हा, वाडीतलेच आहेत.
आणि इकडे बाहेर पण आहेत. हे बघा, पण दाखवूया, ही पण सुंदर मूर्ती आहे बघा, सुंदर कला पण चांगली दिसते बघा. आणि हा पण आहे एक, सगळे झाकून ठेवलेत.
हा आहे संतोष बर्डे यांचा.
सांगतोय त्याची मान सरळ करते.
हा यांचा स्वतःचा गणपती आहे. पूर्वी हे श्रीधर शिंदे हे स्वतः गणपती करत होते, पण आता त्यांना लक्षात राहत नाही, वय भरपूर झालं आहे, त्यामुळे त्यांचा मुलगा गणपती घेऊन येतो आणि मग इथे रंगवतात. हे बघा, इथे पण
हिऱ्याचे लांब जातात.
हिरे वगैरे लावता. त्यांची मुलगी विनायक शिंदे यांची. आणि तुम्हाला दाखवतो पूर्वी कोण हे सगळं करत होतं. हे बघा, पूर्वी गणपती सगळे स्वतः करत होते, आता त्यांना ऐकू येत नाही, त्यामुळे त्यांना लक्ष नाही. काय काय ते करतं?
गणपती सरळ करू नाही तर ते पिंडीजवळचा ना गणपती ते मान
घरात चिमणे आल्यात काय तर या बघा, घरात चिमणे आल्यात.
वरून जातात ती मग.
हा, माणसानी कुठे राहायचं? हे बघा, खुलेआम फिरतायत बघा. माझ्या कुठे आहे घर?
त्याची दोन घरात लावलेली.
हां, हे बघा त्यांचं घर आहे इथे काय आहे.
तिकडे पुढे पुढे कोपऱ्यात.
आणि हे बघा कोपऱ्यात एक चालू आहे. हे बघा आता ते बघा आली, परत जाते. आम्ही शूटिंग करतोय ना, लाजतायत. बघा आली, हे बघा बघते, परत मागे जाते, गोल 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 फिरते. ये बाय. हां,
घर दिसत नाही ना पडद्यामुळे, त्याच्यामुळे गोंधळ.
आता ते आतमध्येच राहणार रात्री.
सकाळी 6 वाजता जाते. सकाळी 6 वाजता जाते.
हां,
खिडकी उघडली की बाहेर जाते.
दोन चिमण्या इथे आतमध्ये गेलेल्या आहेत. रेकॉर्डिंग बंद झालं, आपणच बंद झालं कॉल आल्यामुळे. अजून एक यायची आहे चिमणी, ती इथे. हे बघा, पण ती अजून आली नाही. बघूया आज येते काय, आलीच तर.